नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? चला सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. बघा आपला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, जेणेकरून आपण एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आजची माहिती जी आहे आपण विद्यार्थ्यांनो परिपूर्ण पद्धतीने अटेंड करणार आहोत, व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत. चला माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर प्रश्नांची उत्तर द्यायला सुरुवात करा. एक एक भाग परिपूर्ण पद्धतीने बघूया. एक 12 15 15 20 15 20 प्रश्न आपण टॅकल करण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय विद्यार्थ्यांनो, बरोबर? 12 ते 15 प्रश्न तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने टॅकल करत आहोत. तर मला इथे एक सांगायचं विद्यार्थ्यांनो, तर तुम्हाला की एक इकॉनॉमिक्स म्हणा किंवा बाकीचा घटक, येस एजे गेमर तुमचंही स्वागत. तर एक एक भाग, आता तुमचं उत्तर महाराष्ट्र निश्चितच असणार आहे. गुंतवणूकदार, आता बघा हा, भारतीय बाजारातील, भारतीय बाजार जर म्हटलं तर दोन स्वरूपामध्ये आपण काय करू शकतो त्याला, मी उत्तर तुम्हाला सांगणारच आहे, विदिन फ्रॅक्शन ऑफ मिनिट्समध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. भांडवली बाजार ज्याला आपण कॅपिटल मार्केट म्हणतो विद्यार्थ्यांनो, आणि दुसरं ज्याला म्हणतो आपण विद्यार्थ्यांनो तुमचं नाणे बाजार, बरोबर? नाणे बाजारला आपण काय म्हणतो विद्यार्थ्यांनो, कॅपिटल मार्केट आणि मनी मार्केट. तर दोन्ही बाजूचा पकडून तुम्ही असं म्हणत नाहीये तुम्हाला इथं हा जो काही प्रश्न विद्यार्थ्यांनो, यस शीतल कुमार तुम्हाला असं बरंच वाटेल, कॅपिटल मार्केटमध्ये आणि नाणे बाजारामध्ये गुंतवणूकदार किंवा तुमच्या कोणत्या डीमॅट अकाउंटमध्ये बरेच गुंतवणूक, डीमॅट अकाउंटमध्ये बरेच गुंतवणूकदार जर बघितले महाराष्ट्रातून येतात विद्यार्थ्यांनो. मात्र पूर्ण बाजारामध्ये भांडवली बाजार असेल, नाणे बाजार असेल, बाकीचे काही असतील, मात्र तुमचं उत्तर उत्तर प्रदेश हे तुमचं अचूक उत्तर आहे. फेब्रुवारीमध्ये प्रदर्शित किंवा प्रकाशित करण्यात आलेल्या एका नामांकित सरकारी वेबसाईटकडून, जसं आपण ANIचा विषय काढतो तर त्यांच्या वेबसाईटवरती ही माहिती दिलेली आहे. गुंतवणूकदार हे दोन्ही बाजूचे पकडावं लागेल, लक्षात येतं आहे का? त्याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो उत्तर प्रदेश. गुंतवणूकदार कोणत्या याच्यात आहे किंवा सर्वाधिक गुंतवणूकदार म्हटलेलं आहे, डेमोग्राफिक संख्येनुसार आपल्याला त्याचा विचार करायचा आहे मित्रांनो, तर तो भाग नीट लक्षात ठेवा. पुढे आता याचं उत्तर सांगण्यापूर्वी कुठल्याही प्रकारच्या कन्फ्युजन मध्ये राहू नका. गट क च्या, येस, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांनी जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो. बघा, मिथुन मनहास, काल परवाचीच गोष्ट आपण डिटेलमध्ये शिकत आहोत, गोष्टी क्लिअर करत आहोत, परिपूर्ण पद्धतीने आपण जाणूनही घेत आहोत विद्यार्थ्यांनो, बरोबर आहे का नाही? तो त्याचा घटक व्यवस्थितपणे बारकाईने नीट समजून घ्या. मिथुन मनहास ज्यांनी कर्नाटक, सगळ्यात महत्वाचं तुमचं 3-4 नावं येतात तुमच्या डोळ्यासमोर. BCCI म्हणजे क्रिकेट काउन्सिल जे आहे भारताचं, ते अध्यक्ष मिथुन मनहास, उपाध्यक्ष आहे राजीव शुक्ला, सचिव आहे देवजीत सेकिया आणि खजिनदार आहे रघुनाथ भट. आत्ताच्या गट क ला सुद्धा तुम्हाला प्रश्न याच्यावरती विचारला गेलेला आहे. मात्र आता इथं आपण प्रश्न जो घेतलेला आहे तो आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हटलेला आहे, बरोबर. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहे? क्रिकेट हा सर्वाधिक तुम्ही बघितलं असेल, जय शाह हे तुमचं अचूक उत्तर येत आहे. मग प्रभतेश भाटिया कोण आहे आणि रॉजर बिन्नी हे आता BCCIचे अध्यक्ष होते, BCCIचे अध्यक्ष होते. त्या ठिकाणी कोण आलेले विद्यार्थ्यांनो तुमचा आता नवीन अध्यक्ष आलेले आता मिथुन मनहास नवीन अध्यक्ष बनलेले आहे मिथुन मनहास, रणजी खेळलेले आणि पुढे काही महत्वाच्या दोघांमध्ये, कारण की गट क ची जी आपली MPSC ची परीक्षा झाली होती, गट क ची 2024 ची, जी आता 2025 मध्ये जी परीक्षा झाली होती 2024 ची मुख्य परीक्षा, तर त्याच्यात त्यांनी BCCI चे खजिनदार विचारले गेलेले, बरोबर. खजिनदार का काय विचारले गेलेले हे तुम्हाला माहित असायला पाहिजे, त्या अनुषंगाने तुम्हाला ती माहिती परफेक्ट माहिती असायला पाहिजे. चला जाऊया पुढे आता विद्यार्थ्यांनो, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. अखिल भारत अथलेटिक्स, क्रिकेट किंवा बाकीच्याही घटकांचा आपल्याला भाग बारकाईने समजून घ्यावा लागेल. नवीन पोर्टल असतील, ॲप्स असतील, वेबसाईट असतील, याचा सुद्धा आपल्याला भाग कव्हर करावा लागणार विद्यार्थ्यांनो, बरोबर. चला पुढचा प्रश्न. येस, आपण त्याच्यावरती भरपूर सारे फॅक्ट्स आपल्याला घेऊन यायचे आहे. आपण पुढच्या सेशनमध्ये वाटलं सिद्धूवाले आपण लगेच आता एक 10 मिनिटात आपण लगेच युट्यूबवरती भेटतोय, आपण 10 मिनिटामध्ये आपण लगेच भेटणार आहोत. तर त्या सेशनमध्ये हवं तर त्याच्याशी निगडीत आपल्या ज्या अंपुटी, बरोबर, 5:45 किंवा 5:50 आपण लगेच भेटणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या तयारीमध्ये कुठेही अडचण येत असेल तर मला संपर्क करू शकतात 8669 नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. तुम्हाला नोट्सच्या संदर्भात काही जॉग्रफीच्या PDFs लागल्या तर ते सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. इव्हन इकॉनॉमिक्स, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तुमचं इकॉनॉमिक्स, बँकिंग जनरल अवेअरनेस, बरोबर, banking general awareness, current affairs आणि पॉलिटी या विषयांमध्ये माझा हातखंडा आहे. आणि इव्हन आता माझं LLB पण कंप्लीट होत आहे एका वर्षामध्ये, LLB complete होत आहे. कदाचित तुम्हाला कायद्याच्या संदर्भात काय अडीअडचणी असतील किंवा काय, तर ते पण नीट लक्षात घ्या, बरं. तर येस, कोणत्या खेळाशी संबंधित आहे असंही विचारलं जाऊ शकतं. तर आदिल सुमारीवाला हे तुमचं नाव नीट लक्षात घ्या. तर आता मला कमेंट बॉक्समध्ये हा माझा संपर्क क्रमांक आहे, तुम्हाला या विषयांच्या संदर्भात कुठे अडचण येत असेल, चालू घडामोडीच्या संदर्भात कुठे अडचण येत असेल तर तुम्ही निश्चितच मला, माझं नाव आहे दीपक शिंदे, तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकतात. आलं लक्षात? तर आदिल सुमारीवाला हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चला बरं, कोणत्या खेळाशी संबंधित आहे याचा उल्लेख तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायचा आहे, कारण की पुढचा प्रश्न त्याच्याशी संबंधित आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? कोणत्या खेळाशी संबंधित येतात बघा. बहादूर सिंग सागू, बहादूर सिंग सागू ज्यांनी रिटायरमेंट घेतलेली होती, माझ्याकडून मी करेक्ट करतो वाटल्यास. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो. कबड्डी, क्रिकेट, गोळाफेक आणि हॉकी, छोटे छोटे बरेचसे गोष्टी आहेत ज्या तुमच्यासोबत शेअर करायच्या विद्यार्थ्यांनो. कुठेही अडचण येत असेल तर तुम्ही मला कनेक्ट करू शकतात, विचारू शकतात. जरा थोडंसं येस, गोळाफेक हे तुमचं अचूक उत्तर आहे. It's a गोळाफेक, बरोबर. आता मला सांगा, रेल वन मोबाईल ॲप याच्या संदर्भात ऐकलंय का? रेल वन मोबाईल ॲप आत्ता याच्यामध्ये लॉन्च झालेलं आहे विद्यार्थ्यांनो, रेल वन मोबाईल ॲप. आता तुम्हाला असा प्रश्न विचार रेल मंत्रालयाकडून केला जाईल, पण कोणत्या एजन्सीकडून? याचं उद्घाटन कधी झालंय? 1 जुलै 2025, 1 जुलै 2025. ऐक, रेल वन इंग्लिशमध्ये पण नोट डाऊन करून घेऊ शकतात तुम्ही, रेल वन, बरोबर. Rail one, centre for railway information systems यांच्याकडून बघा.
सिस्टम रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, IRCTC किंवा काय, तर त्या एजन्सीचं नाव सुद्धा येतं. आलं लक्षात? रेल्वेमध्ये रेल्वे सेवांचं एकत्रीकरण करणं असेल, बरोबर, एकाच प्लॅटफॉर्मवर तक्रार निवारण असेल, तर या संदर्भात प्रश्न विचारले जाऊ शकतात. येस, कोणाच्या हस्ते केलं गेलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला महत्वाचं आहे. बरं, आता याच्या पुढे तुम्ही झुविन ॲप ऐकलंय का तुम्ही? एक छोटंसं ॲप बद्दल सांगतो. झुविन ॲप किंवा पोर्टल म्हणूया आपण, बरोबर. झुविन पोर्टल केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या माध्यमातून हे काय केलंय विद्यार्थ्यांनो, लॉन्च केलेलं आहे. सांगता येईल का तुम्हाला? झुविन ॲप कोणाकडून केलं गेलेलं आहे? केंद्रीय आरोग्य मंत्रालय, बरोबर. केंद्रीय आरोग्य मंत्रालय याच्या संदर्भात जर आपण बघितलं, अँटी रेबीज लस आणि अँटी स्नेक व्हेनम दोन्हींचा नीट लक्षात घ्या. अँटी रेबीज लस आणि अँटी व्हेनम लस या संदर्भात तुम्हाला यावरती काय केलं जाईल, अपडेट मिळेल. ग्रामीण भागातील लिहून घ्या, झुविन ॲप एप्रिल 2025 मध्ये, एप्रिल 2025 मध्ये लॉन्च करण्यात आलेलं आहे. छोटे छोटे अपडेट, छोट्या छोट्या गोष्टी नीट लक्षात येतात. चला, झालं का? नोट डाऊन केलंय प्रत्येकाने? जाऊया पुढे. रेलवन मोबाईल ॲप आणि तुमचं झुविन ॲप नीट लक्षात घ्या, क्लिअर करत चला. आणि पुढे थोड्याच वेळात आपण अजून 10 मिनिटात भेटतोय, तो आपल्याशी जोडलेले राहा. एक एक भाग आपण क्लिअर करूया. पुढे मैया सन्मान योजना झारखंड सरकारने प्रति महिना किती रुपये एप्रिल महिन्यात सरकारने लॉन्च केलेली. सरकारचं नाव आहे झारखंड. मोदी सरकारने जे बिहारमध्ये आहे प्रत्येक महिलेला अकाउंटवरती 10,000 रुपये द्यायचं प्रॉमिस केलेलं आहे. सगळीकडे खैरात वाटायचं काम चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी तुमचं सरकार येतंय किंवा ज्या ज्या ठिकाणी निवडणूक आहे, शेतकऱ्यांचा एका बाजूला अतोनात हाल चालू आहे. 1500 का 2500, तर 2500 रुपयाचं महिलांना प्रति रुपये दिले जाणार आहे. आणि 1500 रुपयाचं जर म्हटलं तर माझी लाडकी बहीण योजना.
माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये दिले जात आहे, बरोबर. चला, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारांच्या प्रत्येक योजनेवरती आपलं लक्ष आहे आणि ते आपल्याला कव्हर करायचं आहे. आता शेवटचे दोन प्रश्न बाकी विद्यार्थ्यांनो. येस, त्याच्यावरती भरपूर eKYC वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दलही आपण बोलणार आहोत. थोड्या वेळात आपण जोडले जात आहोत 10 मिनिटांमध्ये. चला पुढचा प्रश्न, भारतातील मेट्रो. आता हा जो डेटा आहे फेब्रुवारी 2025चा आहे, नीट लक्षात घ्या. मी फक्त तुम्हाला एवढंच सांगाल, फेब्रुवारी 2025चा आहे. कदाचित आपल्या याच्यात 11 शहरं, नीट लक्षात घ्या, वेगवेगळ्या स्वरूपात मला राज्यसेवा कंबाईन 11 राज्य केंद्र सरकारच्या योजनांमधून मेट्रोच्या नेटवर्कमध्ये जोडले गेलेले आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपण किती आहे, कशा स्वरूपात आहे, 1000 किलोमीटरच्या वरती गेलं असेल, कारण की आता ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये काही वर्किंग झालेले, पण 1000च्या प्लस झालेले आता. आणि संपूर्ण याच्यात आंतरराष्ट्रीय पातळीवर जर बघितलं, मेट्रोचं नेटवर्क असणारं भारत कितवं राज्य आहे, भारत कितवा देश आहे, असा जर प्रश्न आला तुम्हाला, मेट्रो नेटवर्कमध्ये भारत जगात तिसऱ्या स्थानावरती आहे मित्रांनो. टेक्नॉलॉजी जपान असेल, चायना असेल, इथून मोठ्या प्रमाणावरती तंत्रज्ञान अद्ययावत केलं जात आहे, भरपूर साऱ्या गोष्टी इकडं आणल्या जात आहे, ते पण लक्षात ठेवा. लक्षात घ्या या गोष्टी. कळालं का प्रत्येकाला? समजतंय का प्रत्येकाला? नीट लक्षात आलं? आणि आणखीन दोन पोर्टल बद्दल तुम्हाला सांगायचं विद्यार्थ्यांनो, तो भाग आपण नोट डाऊन करून घेऊया. एक ई लिलाव पोर्टल बद्दल मला तुम्हाला सांगायचं विद्यार्थ्यांनो, केंद्र सरकारचं एक ई लिलाव हळूहळू सर्व ऑनलाईन होत आहे. वर्षानुवर्ष माहिती साठवून ठेवण्याची जी प्रक्रिया आहे, असेट ऑक्शन नेटवर्क, नीट लक्षात घ्या. बँक असेट ऑक्शन जी काही प्रक्रिया आहे, असेट ऑक्शन नेटवर्क, याचा शॉर्ट फॉर्म जो आहे विद्यार्थ्यांनो, तर तो त्या नावाने ई पोर्टल लॉन्च केले गेलेले आहे. बँक नेट डबल त्यांनी केलेलं आहे, बँक नेट एकत्र तो केला जातोय, याचं बँक आणि नेट नेटवर्कचा. तर हे एक ई लिलाव पोर्टल, यामध्ये निवासी मालमत्ता, कृषी आणि गैरकृषी मालमत्ता, बरोबर, हे पोर्टल भारतीय बँका संघटना यांच्या माध्यमातून लॉन्च करण्यात आलेले आहे. याच्यावरती वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारले जाऊ शकतात, डिटेलमध्ये विचारले जाऊ शकतात. पोर्टल असतील, वेब असतील, ॲप असतील, वेगवेगळ्या हे असतील. काही अडचण येत असेल मी तुम्हाला नक्की सांगेल विद्यार्थ्यांनो. कोणत्याही प्रकारची जर तयारी, कोणत्याही याला तयारी करायची असेल, प्रॉपर प्रिपेअर करायचं असेल, ऑनलाईन टेस्ट द्यायचे असतील आणि ऑनलाईन टेस्टसाठी जर तुम्हाला माझ्याशी जोडलं जायचं असेल तर 8669 126557 हा आपला क्रमांक आहे, यावरती जोडले जाऊ शकतात. तुम्ही मला मेसेज करा, डायरेक्ट कॉल करू नका. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तर जोडलेले राहा, गोष्टीत तयारी करा. आता घेतोय रजा.